सुनील गावडे आणि राजेश शिर्के यांच्या माध्यमातून नवीन जर्सी आपल्याला प्रदान करण्यात येणार आहे.
सुडकोली संघाचा राजेश पाटील एका चढाईत तीन गुण प्राप्त केलेले आहेत आणि ठमके साहेबांकडून लावलेल्या पाचशे रुपयाचा पारितोषिक आपल्याला मिळतोय, आपण स्वीकारायचा आहे. अभिनंदन राजेश पाटील, रायगडचा एक बलाढ्य खेळाडू, अनेक वर्ष गावाच्या नावासाठी झुंज देतोय. सागर गायकरच्या खांद्याला खांदा लावणारा हाच तो राजेश पाटील. एका चढाईत तीन गुण प्राप्त केले आहेत आणि पाचशे रुपयाचं पारितोषिक. मी विनंती करतोय सन्माननीय ठमके साहेबांना आपल्या शुभ हस्ते आपण राजेश याला द्यायचं आहे. अभिनंदन राजेश पाटील, हा रायगडचा वाघ आहे मित्रांनो, सिनियर खेळाडू आहे आणि खरोखर ती दहशत तो दर्रा अजूनपर्यंत कायम ठेवलाय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे राजेश पाटील साठी. धन्यवाद, शुभेच्छा. हॅलो, धन्यवाद शिवशंभो पाटणेश्वर.
चला श्री गणेश शिर्की मातृच्या श्री गणेश शिर्की संघ उपस्थित आले झालेला आहे. धन्यवाद समीर म्हात्रे, सिद्धार्थ पाटील. चला मातृछाया कुर्डूस गावदेवी सुडकोली संघ आपण आपला सहभागी सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी या. गावदेवी सुडकोली संघ आपण आपला सहभागी सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी या. या ठिकाणी आपल्याला निसटत्या पराभवाचा सामना करावा लागला, परंतु आपण एक काळ गाजून सोडलेला आहात मित्रांनो. जिंकता जिंकता हरलो, या हरल्याची मला खंत नाही, अहो पुन्हा उठेन आणि पुन्हा लढेन, कारण शांत बसायला मी काही संत नाही. चला मातृछाया कुर्डूस, मातृछाया कुर्डूस आपण त्वरित ताबा घ्या. मैदान क्रमांक दोन. यानंतर मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना असेल धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा. मधला रसिक वर्ग कृपया मित्रांनो आपण
सन्माननीय प्रमोद जांभेकर सर, आपण मिलिंद पाटील सरांना भेटायचं आहे.
चला मित्रांनो, यानंतर मैदान क्रमांक एक वर होणारा सामना असेल धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा विरुद्ध वायुसुत ओढांगी आपल्यासाठी पहिला पुकार. तर मैदान क्रमांक मैदान क्रमांक दोन वर यापुढील होणारा सामना असेल अंश स्पोर्ट्स क्लब पनवेल विरुद्ध नवतरुण सोनार सिद्ध धाटाव. आपल्यासाठी देखील पहिला पुकार मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन वर दोन्ही सामन्यांना पहिले पुकार दिलेले आहेत.
हॅलो चेक, लाजवाब ही स्पर्धा. हॅलो चेक, पैशांचा पाऊस पडणार, कारण आता मात्र मैदान कोण गाजवणार. लाजवाब ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते.
बघा मित्रांनो, या ठिकाणी मैदानावरती रसिक वर्ग इतका दर्दी आहे, निश्चितच खेळाडूंवर पैशांचा पाऊस केला जातो. शिरकी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मैदान क्रमांक एक वर. निखिल शिर्के आणि त्याचे खंदे समर्थक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. ही रोहा म्हणजे कबड्डीची पंढरी आहे. रसिकांची अलोट अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते मैदान क्रमांक एक वरती, कारण आपल्या रोहाचा आपला लाडका अर्थातच या नागोठणा कबड्डी असोसिएशनचा एक दादा संघ चौंडेश्वरी KADSURE विरुद्ध रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये निश्चितच दोन हजार वीस एकवीस सालचा अंतिम उपविजेता संघ अर्थातच ज्ञानेश्वर कोळवे आणि त्याच उपविजेता संघाचा एक जबरदस्त खेळाडू अर्थातच Rahul Koli बोनीची पहिली चढाई करतोय.
Hello hello check, hello hello check. निघालाय राहुल कोहली हा वादल मैदानात. या वादलाला थांबवू शकेल का त्याला प्रत्युत्तर निखिल शिर्के. भल्या भल्यांचा काढतोय धुर, अड्ड्यावर धावतोय. हो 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 निखिल शिर्के. हा सामना रसिकांनी आपल्या मोबाईल मध्ये कैद करावा. दोन्ही संघ माघार घेणार नाही.
ज्याप्रमाणे एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही, एका जंगलात दोन वाघ राहू शकत नाही, असा सामना ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध चौंडेश्वरी कडसुरे. काय सामना! प्रत्येक चढायांना टाळ्या होती. रेडर हस रहा है, डिफेंडर हस रहा है, आंखों ही आंखों में इशारा कर रहा है, कहीं प्यार ना हो जाए. हो हो हो. राहुल कोहली हा घरचा साज आहे, अतिशय शांत संयमी खेळाडू आहे. निखिल शिर्के त्याला प्रत्युत्तर देणार आहे.
कॅमेरामन आपल्या बाजूला बसलेल्या रसिकांना कृपया सूचना द्या, आपण कॅमेराच्या बाजूला बसू नका मित्रांनो.
ओ हो ओव्हरटेकचा बेताज बादशाह राहुल कोहली.
एक सूचना आहे मैदान क्रमांक एक करिता, कॅमेराच्या पाठीमागे उभे राहिलेले कृपया ते व्यासपीठ नाहीये, आपण सहकार्य करा.
हाय व्होल्टेज मुकाबला. पुन्हा एकदा निखिल शिर्के मैदानात सज्ज झालाय. हाहाकार होईल. एका चढाईत तीन गुण पाचशे रुपये पुन्हा एकदा ठमके साहेबांकडून. कोणीही मिळू मिळवाने घेऊन जा. निखिल शिर्के काय करतोय संघासाठी? ताकदीचा खेळाडू. खातं उघडलंय आणि निघाला राहुल कोहली. ही रायगडची अभेद भिंत. एक गुण. लाजवाब असा हा खेळ. ग्राउंड नंबर एक वर उधाणलेला सागर आता किनारा शोधतोय. ढासळलेला बुरुज आपण पुन्हा मिळवू शकताय हे विसरू नका. निखिल भयानक कार्यक्रम असणार हे.
प्रतीक आहे. ओ हो हो, काय म्हणावं या खेलीला. ज्ञानेश्वर कोलवेच्या तुरुंगात दाखल झाला. शांत राहा, शांत राहा, सामना ऑलरेडी गरम आहे. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा जमुना शेती धरती बाग ग बगीचा माझा. विवेक माघार आहे. प्रत्येकाने खुर्चीचा वापर बरोबर केलेला आहे. डायरेक्ट बाल्कनी ला. इकडे मातृछाया कुरडू श्री गणेश शिर्की हा सुद्धा थरारक सामना आहे. नवीन खेळाडूचा वापर ही रणनीती आहे ज्ञानेश्वर कोलवे संघाची. बोनस पॉइंट ऑन आहे. गुणफलक दोन दोन. अंदाज लावणं कठीण होईल. लाईनमॅन जरा डोळ्यात तेल टाकलं तरी चालेल हो, तटस्थ राहा. विवेक शिंदे हा सुद्धा एक चप्पल चाणाक्ष खेळाडू आहे. जबरदस्त लात भिरकवतोय. टुटचा प्रयत्न होता. कल्पेश कोहली असेल, दशरथ कोहली असेल, प्रतीक म्हात्रे असेल, हे खेळाडू आहेत. आदित्य म्हात्रे आज पाहायला मिळत नाही आहे. नवयुवक ज्ञानेश्वर कोलवे थर्ड रेड साठी वापर केला. आता मात्र टीमवर चुकी करणार नाही चौंडेश्वरी कडसुरे.
ज्या संघाना पुकार दिलेला आहे त्यांनी तिसऱ्या पुकाराला हजर राहायचं आहे. तीन दोन दोन तीन. इकडे मंथन म्हात्रे अतिशय चालाक आणि चतुर खेळाडू आहे. वेग बघा त्याचा, पदलालित्य छान आहे. ओ हो, विवेक शिंदेला चांदण्या दाखवल्या गेलेल्या आहेत, पालखी उचलली गेलेली आहे. काय क्षेत्ररक्षण केलं हो, दहशत कुणाची हो मैदानावर. एका चढाईत सहा गुण मिळवले होते मला वाटतं. पाच प्लस दोन सात. पुन्हा एकदा तीच परिस्थिती निर्माण होईल का हो मैदानावर? ओ हो हो, रोखला वारू रोखला. ईट का जवाब पत्थर से राहुल कोई कोहलीला सुद्धा आसमान दाखवलेला आहे. ही कबड्डी आहे, काय घडेल काय बिघडेल कोणी सांगू शकत नाही.
चला सज्ज व्हा मैदान क्रमांक एक, धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा विरुद्ध वायसू तोडांगी. तर मैदान क्रमांक दोन अंश स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध नवतरुण सोनार सिद्ध धाटा. नक्कीच मित्रांनो, राहुल कोहलीला मैदानाच्या बाहेर पाठवलं, परंतु जीवनदान कोणाला मिळालं? निश्चितच एका या रायगडच्या नवोदिताला, अर्थातच निखिल शिर्के, त्याला प्रत्युत्तर तितक्याच ताकदीचा, तितक्याच नवजल्लोषाचा हा एक नवोदित खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय ज्ञानेश्वर कोळवे संघाच्या माध्यमातून. पेन विरुद्ध रोहा ऍडव्हान्स टॅकल, यावेळेस ankle hold, what a tackle by team Chaundeshwari Kadsure, जबरदस्त पकड. आता मात्र प्रत्युत्तरा दाखल पुन्हा एकदा निखिल शिर्के.
मध्यांतर झालंय, पाच तीन. काय सामना, रसिक वर्ग हुकी चूक करत नाहीये. कडाक्याच्या थंडीला सामोरं जात हा बलाढ्य सामना. सामनाधिकारी सुद्धा हाताची घडी पाहायला मिळते आहे. मैदान आता म्हटलं मात्र सजलंय, नटलंय. इकडे गुणसंख्या काय सांगते हो? तीन तीन. मातृछाया क्रोडूस तीन, श्री गणेश शिर्की तीन. मी म्हटलं तिसऱ्या फेरीचे सामने हे असेच होणार. आज आलेला आहात, अंतिम सामना पाहूनच जा.
अस्तित्वाची लढाई प्रत्येकाला संघासाठी शंभर टक्के द्यावे लागतील. निखिल शिर्के पुन्हा एकदा मैदानात सज्ज झालाय. मी विनंती करतोय रसिक माईबाप, जरा आपल्याला मागे व्हावं लागेल. कुठेतरी अडथळा, स्वयंसेवक काय करतायत, पंचांना अडथळा निर्माण होतोय, सहकार्य करा रसिक मायबाप हो. सामना कुठेतरी थांबवून देऊ नका. Nikhil Shirke, man from Kadsure. आता रसिकांच्यावर गदा आलेली आहे. डायरेक्ट लेट पण थेट मैदानाच्या बाहेर, पर्याय राहिला नाही आता. सहनशक्तीचा अंत झाला नाही, विस्फोट झालेला आहे, आता थांबणार नाही.
विस्फोट विस्फोट झाला, विस्फोट.
लेट पण थेट डायरेक्ट बाहेर. किती हो सहन करणार, अंत राहिला नाही. ते बघा, तरी सुद्धा रसिक वर्ग हसतोय छान. लाजवाब. चला रसिक माय बाबू हो, सहकार्य करा, जरा मागे या, या खुर्चीतून खाली उतरा हो. तुम्ही उद्याचे भविष्य आहात मित्रांनो, पडलात तर कुठेतरी लागायला नको, विनंती. चला चला मागे व्हा. तुम्ही सहनशक्तीचा अंत केलेला आहात. महिला भगिनींना जागा द्या. चला जरा बाहेर व्हा, सहकार्य करा आता सर्वांनी. बसलं असतं तर कोणी उठवलं असतं का मित्रांनो? चला चला, जास्त वेळ घेऊ नका, आमच्या खेळाडूंना खेळ खेळू द्या.
या मैदानातील आग शांत होता कामा नये.
नक्कीच मैदान क्रमांक दोन वरती आता मात्र अदनान औसेकरची चढाई आपल्याला बघायला मिळते. हा देखील एक जबरदस्त खेळाडू आहे. पायामध्ये धूमचक्री वादळ घेऊन वारंवार चढाईसाठी येत असतो. असा एक जबरदस्त मोहरा मातृछाया कुर्डू संघाच्या माध्यमातून एक तस्य माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर one of the best experience player अर्थातच सिद्धार्थ पाटील आपल्याला बघायला मिळतोय. श्री गणेश शिर्कीच्या माध्यमातून, जे एस डब्ल्यू डोलवी संघाच्या माध्यमातून अनेक वर्ष या देखील खेळाडूने आपल्या आयुष्याची कबड्डीसाठी खर्ची घातलीत. असा एक जबरदस्त खेळाडू सिद्धार्थ पाटील.
सिद्धार्थ पाटील हा यशस्वी कर्णधार आहे. खरोखर मित्रांनो, जे एस डब्ल्यू डोलवी व्यावसायिक कबड्डी स्पर्धेत प्रत्येक वेळी अंतिम विजेता जे एस डब्ल्यू ठरतो. खरोखर मेहनत आहे. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. जाऊ द्या रसिकांना, राहू द्या स्वयंसेवक. चला चला प्रत्येकाने बसा जरा, फक्त मैदानामध्ये येऊ नका, एवढं सहकार्य करा. मैदानात येऊ नका. ही स्पर्धा तुमच्यासाठीच आहे, पण मैदानात येऊ नका. हा, धन्यवाद. निखिल शिर्के, हाय व्होल्टेज मुकाबला. काय नजर आहे, समोरच्याला गार करेल. प्रतीक म्हात्रे सारखा अनेक खेळाडूंना धूल चालणारा हा कोपरा रक्षक. चला चला, एक जबरदस्त लढाई. ग्राउंड नंबर दोन वर चार चार, कोणी नाही आघाडीवर की कोणी नाही पिछाडीवर. इकडे तीन पाच, मल्टिपल गुणांची एक चढाई समोरच्या संघाला बुचकुल्यात टाकेन. निखिल म्हात्रे, सॉरी निखिल शिर्के आणि प्रतीक म्हात्रे. चला चला, बाहेरून कोणी आवाज देऊ नका. चला चला चला, सामना अधिकाऱ्यांनी निर्णय दिलेला आहे. ओ हो हो, दोन वरचा खेळ. मातृछाया कुर्डूस, जबरदस्त क्षेत्ररक्षण. मंथन म्हात्रे हे वादल बाहेर आहे, सिद्धार्थ पाटील हे वादल सुद्धा बाहेर आहे. आता कमालीचा संघर्ष राहुल कोहली याचा.
महत्वाच्या लढती आणि राहुल कोहली जेरबद्ध झाला, थांबवला गेला.
वाह, अफलातून परफॉर्मन्स. पुन्हा एकदा प्रत्युत्तरा दाखल. यावेळेस निखिल शिर्के.
शेवटची पाच मिनिटं बाकी. चार सहा सहा चार आणि ग्राउंड नंबर दोन वर सहा चार. दोन्ही मैदानांचा गुणफलक बघा, छान हो. ही कबड्डी आहे रायगडची. चार सहा चार सहा. आता विजयाचा शंखनाद, मानाचा कलगीतुरा कुणाच्या शिरपेचा. राहुल कोहली हे वादळ थांबलंय, शमावलंय, स्तब्ध झालंय, रोखलंय. निखिल शिर्के चार सहा चार सहा. बाई काय प्रकार, लाजवाब निखिल शिर्के. ही चढाई निखिल शिर्के नाही थांबणार. ओहो, एक गुणफलक झगमगतोय, चमकतोय. चार सात. आता मात्र तीन गुणांची आघाडी चौंडेश्वरी कडसुरे संघ.
मैदान क्रमांक दोन वर देखील दोन गुणांची आघाडी अर्थातच आपल्याला बघायला मिळते मातृछाया कुर्डूस संघाकडे. यावेळेस या नवोदित खेळाडूला काहीतरी करामत करून दाखवावी लागेल जर आपल्या संघाला विजयी हुंकारापर्यंत पोहोचवायचं असेल. आता मात्र प्रत्युत्तरा दाखल आदनान औसेकर आपल्याला बघायला मिळतोय. हा देखील एक नवोदित खेळाडू, परंतु प्रचंड स्पिरिट, प्रचंड तेज या खेळाडूच्या खेळामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. मैदान क्रमांक एक, बोनस गुण. निश्चितच हा बोनस गुण अत्यंत महत्वपूर्ण ठरू शकतो. संघाच्या महत्वाकांक्षा प्रचंड वाढल्या असलेल्या एका बोनस गुणानंतर, परंतु निखिल शि निखिल शिर्के सारखं तोक्ते वादळ जर रोखण्यामध्ये यशस्वी झाला तर मात्र काहीतरी इतिहास रचू शकता आपण. ज्ञानेश्वर कोळवे संघ शेवटची काही मिनिटं शिल्लक, या सामन्यामध्ये ट्विस्ट येऊ शकतो का?
दोन्ही संघ माघार घेणार नाही, अस्तित्वाची लढाई आहे, अजून भरपूर वेळ बाकी आहे.
रसिक हो, टाइम अपडेट रात्रीचे एक वाजून चोपन्न मिनिटं झालेत आताशी. अजून भरपूर वेळ बाकी आहे अंतिम सामन्याला, मजा येणार आहे. ही तर तिसरी फेरी आहे, फायनलचा फेरा कसा असणार? अंग पिढाने सडपातल बांधा. हो हो, काय कमालीचे गुण मिळवतोय ना अशा वेळी. नाव काय हो? ज्ञानेश्वर कोलवे. जबरदस्त नौखा खेळाडू, नवा कोरा, लाजवाब. सहा सात सात सहा. जेरबद्ध होईल का निखिल? मैदानामधून धावू नका. हा, एक गुणांची नाम मात्र आघाडी. काय होईल, कुणाच्या नावावर हा विजय अपडेट केला जाईल? अनेकांचे अंदाज घसरणार, कारण निखिल शिर्के मैदानात. शेवटची दोन मिनिटे पंचाचा इशारा. ही सुवर्ण संधी कोलवे संघासाठी. उभा टाकला आणि यशस्वी झाला. राहुल कोहलीला संजीवनी देणं किती महत्वाचं आहे. आता संजीवनी आणावी लागेल. हो हो हो, काय चुक्या होत आहेत आणि अशा वेळी सूरज शिंदे आता मैदानात संजीवनी मिळाली. आता राहुल पिंडी एक्सप्रेस मैदानावर म्हणजे रुलावर धावणार. राहुल कोहलीला जीवनदान देणं म्हणजे काही करू शकतोय मैदानात. वादळ आणेल वादळ, परंतु निखिल शिर्के हा मोहरा आहे.
नक्कीच मित्रांनो, राहुल कोळी मैदानामध्ये आलाय. स्वतःच्या पायावर दगड मारून घेणं म्हणायला हरकत नाही. नक्कीच एक सुंदर खेळ मैदानावरती सुरू आहे. एका गुणाच्या फरकाने चौंडेश्वरी KADSURE संघ आघाडी घेतोय, परंतु
निघाला रसिकांच्या हृदयातील ताईत राहुल कोहली. मी म्हटलं ही राहुल पिंडी एक्सप्रेस थांबणार नाही. गुणफलक किती हो?
अरे गुणफलक बघा, लाजवाब. आठ आठ. निखिल बोनस. हो हो हो, अशा परिस्थितीत महागाईमध्ये बोनस त्याला राहुल आणि डोळ्यातून गंगा जमुना वाहिल्यात. अनेकांनी आपले देव पाण्यात ठेवलेत. राहुल कोहलीला थांबवलं.
आणि त्यानंतर रसिकांचा जल्लोष बघा मित्रांनो. जर चौंडेश्वरी KADSURE संघाचा खेळ आवडत असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मैदान क्रमांक एक. वा, जबरदस्त खेळ. अजून देखील कमबॅक करू शकता मित्रांनो. अहो मराठ्यांच्या रक्तामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही आणि कबड्डी सारख्या खेळामध्ये ज्ञानेश्वर कोळवे संघ दोन गुणांची आघाडी काय फार नाही बघा.
ओ हो हो हो, यश आणि नाम मात्र एक गुणानी पराभव पत्करावा लागलेला आहे ज्ञानेश्वर कोले संघाला.
चला मित्रांनो, थर्ड अँड फायनल कॉल. धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा विरुद्ध वायसू तोडांगी. आपण त्वरित ताबा घ्या. Dhavi sports club Roha, Waisu Todangi, third and final call. मैदान क्रमांक दोन साठी देखील तिसरा व अंतिम पुकार. यश स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध नवतरुण सोनार सिद्ध धाटाव. चारही संघांना विनंती आहे, आपण मैदानाचा ताबा घ्या. ज्ञानेश्वर कोळवे संघ, आपण आपलं सहभागी सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी या. ज्ञानेश्वर कोळवे संघाला विनंती आहे, आपण बहारणारा खेळ केलात, आपण रसिकांच्या.